नमस्कार, आपण पाहत आहात 4K Digital News channel. दरवर्षीप्रमाणे कामोठे येथील प्रसिद्ध समाजसेवक श्री विलास कळंगे यांच्या घरी साजरा झाला गणेश उत्सव. नेहमीप्रमाणे यावर्षीही त्यांनी पुण्याच्या दगडूशेठ हलवाईसारखी सुबक मूर्ती स्थापन केली होती. घरात आकर्षक सजावट केली होती. सर्व घरात प्रफुल्लित वातावरण होते. यावेळेस श्री विलास सौ सुषमा कळंगे, श्री अमेय सौ ज्योती कळंगे, तनिष्का, इवान, कियान, श्री अक्षय यांनी श्री गणरायाची मनोभावे पूजा केली.
सांगणार आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे, असेच आपल्या घरातही झालेलं आहे. तर आपण काय सांगणार, आपण किती वर्षापासून गणपती बाप्पाची सेवा करता आणि स्थापना करतात?
हे गेले 35 वर्ष आम्ही श्री गणेशाची स्थापना करत आहोत आणि अत्यंत आनंद मिळतो. आम्ही ह्या दिवसाची वाट पाहत असतो आणि श्री गणरायाला यावर्षीचं साकडं आहे की माझ्या सुपुत्राचं यावर्षी लग्न होऊ दे, सोहळा होऊ दे, हेच त्या गणेशचरणी प्रार्थना आहे आमची. घरात सुख, शांती आणि आनंद द्यावा.
आपण म्हणजे गणपती स्थापना करायचं कारण काय की असंच म्हणजे?
नाही, माझ्या घरात कुलदैवत म्हणजे पूर्वीपासूनच गणपतीची स्थापना घरी होते. आई वडील होते तोपर्यंत गावी करत होते. आई वडील गेल्यानंतर आम्ही गणपती मुंबईला आणला.
गणपती
घरचा म्हणजे घरचा गणपती आहे आमचा, ते प्रत्येक वर्षी याची स्थापना केली जाते.
गणपती बसवल्या घरचं वातावरण कसं असतं?
अगदी आनंदी असतं, प्रफुल्लित असतं, उत्साह असतो.
हां, तर आपल्या यावर्षी मुलाचं लग्न अशी आपली इच्छा आहे. गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करेल. थोडंसं गणपतीच्या मूर्तीबद्दल बोला जरा. गणपतीची मूर्ती आपण वेगळ्या प्रकारे बसवली याबद्दल काय सांगणार?
आमची दरवर्षी दगडूशेठ हलवाईची, माझा मोठा जो चिरंजीव होता तो पुण्याला हा, पुण्याला MIT मध्ये होता आणि तो पुण्यात शिक्षण घेतली दोन्ही मुलांनी.
इकडे बघा, इकडे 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 बघा, इकडे.
त्यापासून त्यांच्यामध्ये दगडूशेठ हलवाईचं गणपतीबद्दलची खूप आस्था निर्माण झाली. त्या वर्षापासून आम्ही दगडूशेठ हलवाईची गणपती मूर्ती आणत असतो.